आ हा तर एक आध्यात्मिक गाणं म्हणतो. अरे एका पाहुण्याची गोष्ट, हा, एका पाहुण्याची गोष्ट सांगतो या आवडीनं ऐका. गेला गावाला एका, गेला गावाला एका न लावल्या माग चार बायका. हा गेला गावाला एका लावल्या माग चार बायका. एका पाहुण्याची गोष्ट, एका पाहुण्याची गोष्ट सांगतोय आवडीने ऐका. गेला गावाला एका न लावल्या माग चार बायका. गेला गावाला एका न लावल्या माग चार बायका. हो रे हो हो हा रे हा ला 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 ला. अरे हो ला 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 ला. बरोबर आहे का?
हा.
एका पाहुण्याची गोष्ट सांगतोय, आवडीनं ऐका. आणि गेला गावाला एका, लावल्या माग चार बायका.
चार बायका.
एक पाहुणा एका गावाला गेला आणि त्याच्या मागे चार बायका लागल्या. समजलं काय? कदाचित या गावात कोणी पाहुणे आले असतील, कृपा करून वाईट नका मानजा. हा, माझं गाणं वेगळं आहे. आणि म्हणून त्याच्या मागे चार बायका लागल्या. त्या चार बायकापैकी काय झालं माहित आहे का?
हा. काय झालं?
चार बायकापैकी पहिली बायको गरोदर राहिली. त्याच्यामुळं पहिली बायको गरोदर राहिली, पण जी गरोदर होती तिला काहीच नाही झालं. आणि बाकीच्या तीन बायका गरोदर नव्हत्या, तर त्यांना मुलं झाले, तिघीला एक एक. शास्त्र आहे, मी असं नाही म्हणत. समजलं काय? संतांचं अध्यात्म आहे ते मी सांगत आहे या ठिकाणी.
वही ना.
पहिली गरोदर राहिली ना तिघीले झाले पोर, माया सुखान झोपल्या पोराच्या हातात दोर.
पहिले गरोदर राहिली न तिघीले झाले पोर, माया सुखान झोपल्या न पोराच्या हातात दोर.
दोघ बापाचं दूध पेले, दोघ बापाचं दूध पेले, तिसऱ्यानं खाल्लं मास.
हा.
बिना नावाचं गाव त्याचं घडली हे गोष्ट खास.
दोघं बापाचं दूध पेले, तिसऱ्यानं खाल्लं मास, बिना नावाचं गाव त्याचं घडली गोष्ट खास.
पहिली गरोदर राहिली ना तिघीले झाले पोरं, माया सुखानं झोपल्यानं पोराच्या हातात दोर.
माय. अगं बाई.
समजलं काय? दोघं बापाचं दूध पेले, तिसऱ्यानं खाल्लं मास, आणि बिना नावाचं गाव त्याचं घडली हे गोष्ट खास.
हा.
त्या गावाचं नावच नाही.
बापाचं दुःख
समजलं काय? पण काय होते माहित आहे त्या गावामध्ये?
काय हो? सांगा.
व्यवहार लाखाचा होते,
अगं व्यवहार लाखाचा होते पण चालत नाही तिथं पैका.
अहो पैका म्हणजे असं.
पैका म्हणजे पैसा ग, पुरातन भाषा आहे.
हा.
व्यवहार लाखाचा होते पण चालत नाही तिथं पैका. आणि गेला गावाला एका, गेला गावाला एका न लावल्या माग चार बायका. हा गेला गावाला एका लावल्या माग चार बायका.
एका पाहुण्याची गोष्ट, एका पाहुण्याची गोष्ट सांगतोय आवडीने का. गेला गावाला एकानं लावल्या माग चार बायका. हो गेला गावाला एकानं लावल्या माग चार बायका.
हा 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 रे हा ला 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 ला.
ला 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 ला.
मग काय झालं? तीन बायकाचे तीन पोरं, ते तीन पोरं कसे कसे निघले माहित आहे का?
काय झालं? हा. कशी निघले?
दोघ शाव निघाले न तिसरं निघलं चोर. त्यानं गाव पेटवला पण लोक झोपेत होते घोर.
दोघं शाव निघाले न तिसरं निघलं चोर. त्यानं गाव ठेवला पण लोक झोपेत होते घोर.
जळलं कोणाचं काही नाही, जळलं कोणाचं काही नाही, पण गाव काही विजत नव्हता.
अगं बाई बाई बाई.
तिघ न्याय देता मेल्यावर शहाला गेला चौथा.
जडलं कोणाचं काय नाही, गाव काय विजत नव्हता. तिघ न्याय देता गेल्यावर शहाणा गेला चौथा.
जळलं कोणाचं काय नाही पण गाव काय विजत नव्हता.
हा.
दोघं शाव निघाले, तिसरं निघलं चोर. त्याला गाव पेटवला पण लोक झोपेत होते घोर.
असं.
गाव सारं पेटलं पण जळलं कोणाचंच काही नाही, पण गाव काही विजत नव्हता.
हा.
आणि तीन लोक न्याय द्यासाठी गेले, ते न्याय देता देताच मेले. आणि मग शायना गेला चौथा, तो गावाचा न्याय करासाठी. कोण पेटवलं, काऊन पेटवलं, कसं पेटवलं, कोण होईल पेटवणारा, ह्या न्याय करासाठी चौथा शायना गेला. तर तो चौथा शायना का म्हणते?
काय म्हणे? काय म्हणते?
आग आता विजवतो, हा मी आग आता विजवतो पण मातीचं तेल थोडं हाय का?
हा. मातीचं तेल
हा
भबकते.
तुले कोण सांगितलं तो मातीच्या तेलानंच विजवणार आहे म्हणून?
नाही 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 असं म्हणते.
असं बोललो का मी? तो म्हणते का मातीचे तेल असं तर आणा, तो काही उठका करत असेल, काही ना काय करत असेल.
हा. होय ना.
असं बोललो का का मातीच्या तेलानं आग विजते म्हणून?
नाही नाही नाही.
मी असं बोललो का? असं नाही. आणि म्हणून तो म्हणते काय ना, तो का करते ना का नाही त्या मातीच्या तेलाचं.
काय? हो ना.
पण तो म्हणून राहिला बघ गावाला, थोडस मातीच्या तेल आणा म्हणते, मी आता आग विजवतो. जरुरी आहे का त्या मातीच्या तेल टाकून आग विजवून म्हणून?
नाही.
डोकं तर पाहिजे कमीत कमी.
हो दिमाग.
गाव आता विजवतो पण मातीचं तेल थोडं हाय का? आणि गेला गावाला एका, गेला गावाला एका न लावल्या माग चार बायका.
आहा.
हा गेला गावाला एका लावल्या माग चार बायका.
एका पाहुण्याची गोष्ट,
एका पाहुण्याची गोष्ट सांगतोय आवडीनं एका, गेला गावाला एकानं लावल्या माग चार बायका. गेला गावाला एकानं लावल्या माग चार बायका.
असं झालं. मग त्याच्यानंतर काय झालं?
काय झालं हो?
कोणता माईक घेऊन कोणता नाही ते काही समजतच नाही. हो हो, जसे का आमचे नाही यायचेच आवाज पडून राहिले माईकचे.
रिटर्नच नाही.
मग शेवटची वेळ आहे.
हा, काय
शेवटच्या वेळी काय झालं
काय झालं?
झालं?
की ह्या ज्या गोष्टी चालू होत्या तर एक व्यक्ती म्हणते, काय म्हणते तो पाहुणा, एका वेळ्या बरोबर मी कराले बसलो चर्चा, त्यानं समुद्रावरती वंशाचा नेला मोर्चा.
हा, काय म्हणते?
एका वेळ्या बरोबर कराले बसलो चर्चा, त्याने समुद्रावरती मोंगाचा नेला मोर्चा.
हॅलो हॅलो, एका वेळ्या बरोबर मी कराले बसलो चर्चा, त्यानं समुद्रावरती वंशाचा नेला मोर्चा.
एका वेळ्या बरोबर कराले बसलो चर्चा, त्याने समुद्रावरती मोंगाचा नेला मोर्चा.
आणि त्या मोक्षाले का म्हणते, इथं आंघोळ करणाऱ्याला शंभर वर्षाचा वास, याचा अर्थ सांगल त्याचा पुरुषोत्तम होईल दास.
इथे आंघोळ करायला आला शंभर वर्षाचा वास, अर्थ सांगल त्याचा पुरुषोत्तम होईल दास.
एका वेळेबरोबर मी करायला बसलो चर्चा, तर त्यांना समुद्रावरती मोक्षाचा नेला मोर्चा. त्या मोक्षाला म्हणते इथे आंघोळ करणाऱ्याला शंभर वर्षाचा वास, आणि या गाण्याचा अर्थ सांगेल त्याचा पुरुषोत्तम होईल दास. समजलं काय? पण तरी सांगतो खरं का खोट? अरे मी सांगतो खरं का खोट, तू डोकं लढवून तर पाय का नाही का? सांगतो खरं का खोट आणि तू डोकं लढवून तर पाय का? अरे गेला गावाला एका, गेला गावाला एका लावल्या माग चार बायका, आ गेला गावाला एका लावल्या माग चार बायका. राम राज्यामध्ये बाली शंभुकाचा खून झाला आणि मरता मरता रावण बापा तो रामाच्या कामी आला.
हा,
राम राज्यामध्ये बाली शंभुकाचा खून झाला, मरता मरताही रावण रामाच्या कामी आला.
पाहि ना,
सर्वांना सोडून दुर्योधन एक गोष्ट खरी बोलून गेला आणि मी आता पाचारण करतो अंबादासजीला, कारण माझा वेळ खतम झाला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
क्या बात है. चला भाऊ.